गेली 10 दिवस आपण दशलक्षण धर्माचा ज्ञान घेत आहात. यामध्ये प्रथम उत्तम क्षमा देसाई मॅडमनी आपल्याला सुरुवात केली आणि त्यामध्ये प्रत्येक अंग, 10 अंग प्रत्येक शिक्षकांनी आपापल्या परीने आपणाला सांगितले. त्याचबरोबर कालचा शेवटचा अंक ब्रह्मचार्य, उत्तम ब्रह्मचार्य जवळजवळ मॅडम सांगितलं आणि आज उत्तम क्षमा, सर्वांना क्षमा आणि क्षमावली. याचा अर्थ असा आहे की आयुष्यामध्ये आपण काही चुका केल्या असतील, त्या कळत असतील, नकळत असतील, जाणून बुजून असतील, मुद्दाम असतील, काही गोष्टी अनुशासन म्हणून करावं लागत असतील, काही गोष्टी एखाद्या समाजाचा, एखाद्या देशाच्या प्रगतीसाठी किंवा हितासाठी किंवा संस्थेच्या हितासाठी एखादा निर्णय घ्यावा लागत असेल, कठोर निर्णय, त्यावेळेस कुणाचं मन दुखवलं गेलं असेल तर आजचा हा क्षमावली दिवस हा उत्तम क्षमा मागण्याचा आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही क्षमा मागायची उद्यापासून परत किंवा दुसऱ्या मिनिटापासून चुका करायच्या. एक वर्ष आता सरांनी म्हणले की गेल्या वर्षी आपण क्षमा मागली, आता वर्षभरात परत काय केलं तर परत मी मोकळा झालो, असं त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळं क्षमावलीचा अर्थ असा आहे की माझ्याकडून भविष्यामध्ये सुद्धा यापुढं अशा चुका होऊ नयेत, पण काही काम करत असताना, शासन करत असताना किंवा निर्णय घेत असताना, संस्था चालवत असताना, दररोजचं कामकाज करत असताना काही हितासाठी काही गोष्टी क्षमा मागणं हे चुकून घडत आपल्या मनातून दुखवलं जातात, त्यासाठी सर्वांची क्षमावली. तुम्ही आपल्या शंकर वाघमोडे सरांनी एक उदाहरण तुम्हाला दिलं की ते वाघ असतात आणि एक शेतकरी असतात, सिंहराजा आणि शेतकरी. तो सिंहराजा त्या शेतकऱ्याला मदत करतो आणि तो क्षमाशील होता सिंहराजा, पण त्याची बायको शेतकरी त्याला काय म्हणते, ही गाढव आहे किंवा डरपोक आहे. तर त्याला राग आला असता तो त्यांनी सगळ्यांना ते खाऊ शकला असता, पण त्यांनी क्षमा धरली. त्यांनी ते काय केलं, क्षमेचे आचरण केलं. सरांनी ती गोष्ट तुम्हाला पूर्ण सांगितली नाही आणि आता सांगायला खूप ऊन आहे, तुम्हाला मी ही गोष्ट पूर्णतः एकदा सांगणार आहे. पण त्यांनी ती क्षमा केली आणि त्यांनी त्या शेतकऱ्याला सांगितलं की बुवा एखादा घाव भरला जातो, पण एखादं बोललेलं शब्द हा माणसाच्या हृदयामध्ये राहतो, पण तो तो सिंहाने तसा मनामध्ये ठेवला नाही आणि तो म्हणून पुढे भविष्यामध्ये मोक्षाला गेला किंवा मनुष्य जन्मात येऊन तो परत मनुष्यातून तो कार्य करून तो मोक्षाला गेला. त्या गोष्टीचा पुरा अर्थ असा आहे.
त्याचबरोबर आज मी आपणा सर्वांची इथं क्षमायाचना करत आहे. कधी कधी काही शब्द, काही अर्थ, काही वाक्य, काही अंदाज हृदयाला ठेस लावून जातात. कधी सत्य परिस्थिती कटू असते, त्यासाठी अभिव्यक्ती त्या कटू वाटू लागते. नक्कीच मुद्दाम कोणाच्या हृदयाला मानसिकता अशी नसते की बुवा त्याला ठेस पोचवायची, पण काम करत असताना कळत न कळत समजत असते, कळत असते, पण गरजेचं असते ते निर्णय घेणे. आणि असे कठोर निर्णय घेताना कुणाचं मन काय वाईट वचनाने दुखवलं असेल. त्याचबरोबर व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज टाकताना, फेसबुकच्या माध्यमातून, अनेक प्रचार माध्यमाच्या माध्यमातून एखाद्याला मेसेज गेला, एखाद्याला चुकीचा मेसेज गेला, कळत नकळत माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून, रत्नत्रय परिवाराच्या कोणत्याही सदस्याकडून आपलं मन दुखवलं गेलं असेल तर त्यासाठी मी स्वतः आपणा सर्वांचा क्षमा मागतो. उत्तम क्षमा, उत्तम क्षमावली. मिच्छामी दुक्कडम. जय जिनेंद्र.